मालगावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीस गैरहजर राहणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी उपसरपंचाचे ठिय्या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सिद्धार्थ जाधव यांचा पाठिंबा. मिरज तालुक्यातील मालगाव येथील ग्रामपंचायतीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीस गैरहजर राहणारे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या नेतृत्वात मिरजेतील पंचायत समितीसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात आले. ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर राहिल्याबद्दल अनेक तक्रारी वरिष्ठ स्तरावर करून सुद्धा गेल्या 3 महिन्यात त्यांच्यावर साधी चौकशी झाली नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर याबाबत ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. या उपोषणास मिरजेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी जाहीर पाठिंबा दिला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते प्रदीपदादा सावंत, काँग्रेसचे युवा नेते कपिल कबाडगे, टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर, सचिन भंडारे तसेच आदी उपस्थित होते.
आज पंचायतीसमोर, पंचायती समिती मिरज समोर आज मालगाव येथील ग्रामस्थ, ग्रामपंचायती पदाधिकारी आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचं कारण अत्यंत गंभीर आहे. आपल्या देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं, ज्यांनी घटना लिहिली, अशा या महामानवाच्या जयंतीस 14 एप्रिल रोजी एक शासकीय अधिकारी, ग्रामसेवक मालगावचा, ज्याचं आडनाव आहे जगताप, जाणीवपूर्वक आणि जाणून बुजून गैरहजर राहिलेले आहेत. त्यांनी जो गैरहजरपणा दाखवला तो पूर्णपणे घटनाबाह्य आहे. आणि एवढी गेंड्याची कातडी घेतलेला हा ग्रामसेवक आणि एवढी मस्ती आलेला ग्रामसेवक, यास आमची अशी मागणी आहे की यास ताबडतोब निलंबित करावं. आमचं ठामपणे मत आहे. आज 14 एप्रिल होऊन जवळपास 3 ते 4 महिने झालेले आहेत आणि वारंवार मागणी करून येथील बीडीओ जे जगताप आहेत, जगताप मॅडम, त्या जगताप मॅडम जगताप ग्रामसेवकाला पूर्णपणे पाठीशी घालतायत. याचा अर्थ या घटनेला बीडीओ मॅडमची सुद्धा मूक मान्यता आहे असं मी का समजू नये? तर जोपर्यंत या ग्रामसेवकाला निलंबित करत नाहीत आणि त्याची विभागीय चौकशी लागत नाही तोपर्यंत हे उपोषण ठामपणे चालू राहणार. या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आमचा पूर्णपणे पाठिंबा या उपोषणास राहील. आणि जर लवकर यांनी काय जर निर्णय घेतला नाही, निर्णयापेक्षा या जगतापाचं निलंबन जर केलं नाही तर या शिवसेना स्टाईलनं यात उत्तर दिलं जाईल, एवढंच यावेळी मी तुम्हाला इशारा देतो.